360 डिग्री इव्हॅल्युएशन याचा अर्थ काय आहे? 360 अंशातनं मूल्यमापन याचा अर्थ काय आहे?
हो.
की त्या मुलाचं समाजातल्या सर्व घटकांनी मूल्यमापन केलं पाहिजे. की शाळेतला एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याचं मूल्यमापन करेल, पालकांनी मुलाचं मूल्यमापन करायचं.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये असं पण म्हणलेलं आहे की समाजातल्या इतर घटकांनी त्या मुलाचं मूल्यमापन करायचं आहे.
अच्छा.
समजा एखाद्या सोसायटीत मुलगा राहतोय आणि त्या सोसायटीतल्या लोकांचं त्या मुलाविषयी काय मत आहे, त्याला आपण सोसायटी व्हॅल्युएशन म्हणलेलं आहे.
हो. अच्छा. हो, हो.
त्यानंतर त्यांनी एक पोर्टफोलिओची कल्पना मांडलेली आहे की त्या विद्यार्थ्याने दरवर्षी काय काय प्रगती केली हे त्याचे सगळे पॉईंट्स नोट डाऊन करायचे आणि ते सबंध 10 वर्ष त्याचं मूल्यमापन ठेवायचं.
अच्छा. हो. बरं.
आणि 12वीनंतर ही तुझी संपूर्ण फाईल,
बरं. 12 वर्षाचा इतिहास सगळा.
12 वर्षाचा हा तुझी कुंडली, ही तुझी आपण ज्याला कुंडली म्हणतो, ही 12 वर्षाची तुझी कुंडली, त्याला पोर्टफोलिओ म्हणतात.
<laughs> बरं. हो. बरोबर आहे.
या संबंध ह्याचा 12 वर्षाच्या त्या कुंडलीचा अभ्यास केला तर तो मुलगा कोणत्या क्षेत्रामध्ये चमकू शकेल, कोणत्या क्षेत्रात काम करू शकेल, कोणत्या क्षेत्रात करिअर करू शकेल, हे त्या त्याचा एक ग्राफच मांडला जाईल ना.
हो. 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 बिलकुल. आणि चांगलं आहे ते.
हा चांगला आहे.
चांगलं आहे. बरोबर.
याला त्यांनी 360 अंशातनं मूल्यमापन असं मांडलेलं आहे.
ग्रेट.